लई चालायला का सारा बारका निघाला की रे.
निघू.
आता हे दिंड बी बसायचं नाही हे.
रब्बी हंगाम चालू झाला आहे. रब्बी हंगामातलं प्रमुख पीक म्हणजे हरभरा. हरभरा बैलांच्या माध्यमातून आपण आपल्या रानामध्ये केलेला आहे. तर यासाठी आपण पहिल्यांदा हरभरा रान तयार करून घेतलं. त्यानंतरनी हरभरा वापच्यावरती आलं रान, नंतरनी हरभरा टाकला आणि बैलांनी असे फणायचं काम चालू आहे, जेणेकरून जो हरभरा टाकलेला आहे आपण तो हरभरा मिक्स होईल. यानंतरनी आपण हे फणून झालं ना आता. आता काय करायचं? आता सारं काढायचं ना. मग साऱ्यासाठी नांगरी लागणार आपल्याला. नांगरी कशासाठी? म्हणजे हे दण टाकायला का?
सार भिजण्यासाठी.
तेच की दण टाकायला मध्येच हे येणार.
मध्ये परत लोड झोपायचा.
लोड झोपायचं. आता ह्याला साखळी लागणार का नाही?
हम्म.
काय काय केलं ह्याचं पहिल्यापासून बरं दादा आता?
आता काय आपण फणलं.
हां.
फणल्यानंतर आता नागरीन सारं काढायचं, लोड आणि लोडायचं. झालं का?
वडाय नाही लागणार जास्त.
वडा लागणार ना भिजवायला.
तेच की म्हणजे सुरुवातीचं आणि शेवटचं वडावं लागेल फक्त. असं तुम्हाला कधी वाटतं का ट्रॅक्टर घ्यावा म्हणून? बैल विकून ट्रॅक्टर घ्यावा वाटतं का?
बैल इकून ट्रॅक्टर घेऊन शिन उपयोगच नाही बा. ट्रॅक्टरची काय शेती म्हणजे या मस्त आधुनिक पद्धतीची शेती निघाली या, पण पहिला जमाना ही खरा बैलाच्या पायाने.
लागल हा? खाली मागं लागल हां.
बैल फिर बैल ही बळीराज. चल. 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 या रे.
ह्याला परत तिकडे पण माती लावावं लागेल ना?
हा, तिकडे हे, निषेध.
आणि मध्ये लोड घालायचा.
मग लोड घालायचा. हे, निषेध. चला निषेध. चल. हा, की. चल, की. चल. चल, क्या?
हे बघा, हे आत्ता आपण बैलाच्या माध्यमातून हरभरा टाकतोय आपल्या रानामध्ये. त्यासाठी अशा प्रकारे सारं काढायसाठी हे मध्ये दण टाकलेत पाहे, असं नांगरीने दण टाकलेत आणि दण टाकायचं काम अजून चालू आहे. दण टाकून झाल्यानंतरनी लोडणी हे सपाट केलं जाईल. सपाट करून एक लेवल होईल हे आणि त्यानंतरनी कुठं जर फुटला असेल काय दंड कुठं तरी कमी जास्त असेल तर तो आपल्याला ओढून घ्यावा लागेल.
चला यार.
नांगरीने अशा प्रकारे सरी काढायला दंड टाकलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये लोड घालून हे सारं सपाट करण्यात येतील. मग ह्याला थोडंसं दातळाने ओढून जिथं जिथं फुटलं आहे, जिथं जिथं गरज आहे माती लावून मग भिजवण्यात येईल.
चला.
काय जोडलंय आता? जोड आहे. ह्याला साखळी नाही लागत होय? ह्याला कसं काय साखळी लागत नाही दादा? फक्त नांगरीला साखळी जोडायची. हे जी किती फूट आहे ही?
5 फूट.
5 फुटाची सारा निघणार आपला. आणि शिवळ पण 5 फुटाची असेल ना?
शिवळ 7 फूट.
7 फूट का? मग इकडनं 1 फूट सोडणार, इकडनं 1 फूट सोडतो बैल का?
नाही, शिवळला आणि ह्याला फरक असतो.
होय ना?
जोट आता ह्याचं बांधणीचं जोट.
नाही, पण शिव ही 5 फूट म्हणल्या शिवळ 7 फूट लागत असेल ना तुम्हाला?
7 फूट लागतं.
मग हे हे कमी म्हणल्या शिवळ पण कमी घ्यावं लागेल तुम्हाला.
नाही, कमी नाही लागत, तेवढीच लागते शिवळ.
होय ना? आता साऱ्या निघतील बरोबर.
चल, हं. निशाण. चल, हा, निशाण निशाणी निशाण.
आता ह्याच्यात
क्या
लोड फिरवायचं काम चालू आहे.
निशाणी.
लोड फिरवल्यामुळे जे काय माती असेल ती माती बसली जाते आणि पाणी द्यायला सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशी ही नैसर्गिक शेती जी आपल्या पूर्वजांनी आपल्याला सांगितली आहे, ते जर आपण फॉलो केली तर नक्कीच चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो, नैसर्गिक जीवन जगू शकतो. हे पहा, लोड फिरवल्यानंतरनी अशा पद्धतीने रान सपाट होतं आहे. पाणी बसण्यासाठी सुद्धा ह्याचा चांगला उपयोग होईल. लोडल्यानंतरनी असं सपाट रान होतं आहे बा. ह्याच्यामध्ये सुद्धा एक ग्रामीण सायन्स आहे. लोड 5 फूट आहे आणि जी काय बैलांची शिवळ आहे, लांबी आहे, त्यासाठी 7 फूट शिवळ बांधण्यात येते, जेणेकरून कट टू कट जो काय लोड आहे तो ह्याच्यामध्ये बसेल. लोडल्यामुळे अशा प्रकारे सारी दिसते. आपण पाहतोय, स्टेप बाय स्टेप शेती असते. ऋतूनुसार शेती केली तर नक्कीच आपल्या आरोग्यासाठी सुद्धा फायदा आहे त्याचा आणि सर्वांनाच याच्यामुळे चांगलं आरोग्य मिळू शकतं. पक्षी हे पहा, लोडल्यानंतरनी अशा प्रकारे सारं निघल्यात आणि आता हे आपण वडून जिथं फुटलं असेल, जिथं गरज असेल, जिथं जास्त माती झाली आहे ती लेवल करून, जेणेकरून हे व्यवस्थित भिजल, हरभरा व्यवस्थित भिजल, या पद्धतीने आपण याला दातळाने ओढणार आहोत. हा आहे दातूळ. ह्या दातूळच्या साहाय्याने जे बैलांनी सरी काढली आहे ते सरी आपण फक्त जुळवणार आहोत, जेणेकरून आपल्याला पाणी द्यायला याचा फायदा होईल, पाणी व्यवस्थित बसेल. आणि आता थोडेच राहिलं आहे, वडल्यानंतरनी आपण एकदा व्हिडिओ करूया. दातुळाने आपण आता हे रान सगळं ओढणार आहोत. असं ऊन लागतंय थोडंसं, तरी आपण आता ओढणार आहोत.
सगळं सगळं ओढून झाल्यानंतरनी अशा प्रकारे दिसतंय पहा. हा जो आहे पाणी जाण्यासाठी सरी ठेवलेली आहे. इकडे सऱ्या काढलेल्या आहेत, सारे काढलेले आहेत आणि हा असा दिसत आहे पहा. याला म्हणायचं नॅचरल शेती, नैसर्गिक पद्धतीने बैलाच्या माध्यमातून केलेली शेती. हे पहा, असं हे ओढल्यानंतरनी स्ट्रक्चर दिसत आहे आणि याला पाणी देण्यासाठी पण अशी सिस्टीम केलेली आहे. पाणी सोडल्यानंतरनी अशा प्रकारे जो काही हरभरा आहे आपला भिजवण्यात येत असतो. आपण समोर पाहतोय, हे पहा, पाणी दिल्यानंतरनी असं व्यवस्थित पाणी या रानाला बसत असतं. म्हणून होता होईल एवढी शेती जर आपण बैलांच्या माध्यमातून केली तर त्याचे फायदे आपल्याला खूप मिळू शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.